सध्या Valentine Week सुरू आहे. आता ज्यांना गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहे त्यांचं सोडून द्या, पण ज्यांची गर्लफ्रेंडच नाहीये अशा आपल्या सिंगल मित्रांची काय अवस्था झाली असेल हे तुम्हाला वेगळं सांगायला नकोच. तुम्ही सुद्धा या फेजमधून कधी ना कधी गेलाच असाल. आता तुम्ही म्हणाल काय ही बाई जखमेवर मीठ चोळतेय, पण तसं नाहीये. आज मी तुम्हाला हे दुःख सांगायला नाही तर तुम्हाला हेल्प करायला आली आहे. आज मी तुम्हाला अशा एका देशाची माहिती सांगणार आहे जिथे चक्क गर्लफ्रेंड भाड्यावर मिळते. आणि फक्त गर्लफ्रेंडच नाही हा, तर या देशात तुम्हाला अगदी आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र कोणीही भाडेतत्वावर मिळू शकतात. हा देश नेमका कोणता आणि या देशात ही सिस्टीम चालवण्याची नेमकी गरज का भासली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आता आई बाबा, काका काकू, मामा मावशी, भाऊ बहीण, आजी आजोबा, नवरा बायको असे कितीतरी नाते आपल्या कुटुंबात असतात. कुटुंबाची साथ ही प्रत्येकालाच हवी असते, कारण त्यामुळेच आपलं सुखदुःख वाटलं जातं. आपण आपल्या भावना त्यांच्या समोर मोकळ्या करतो. पण विचार करा की जर ही मंडळीच नसतील तर, म्हणजे समजा आपलं कुटुंबच नसेल आणि या जगात आपण फक्त एकटेच असू तर, ही कल्पना सुद्धा नकोशी वाटते ना. आत्ता आपण ज्या देशाबद्दल बोलणार आहोत त्या देशात हीच अवस्था आहे आणि तो देश म्हणजे जपान. आता जपानी लोक खूप मेहनती आहेत, देशासाठी ते अक्षरशः सर्वस्व त्याग करू शकतात, अशा सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याबद्दल ऐकल्याच असतील. म्हणूनच जगभरात जपान आणि जपानमधील लोकांचे गोडवे गायले जातात, कौतुक केलं जातं. पण अलीकडच्या काळात जपानमधली हीच वर्कहोलिक संस्कृती तिथल्या लोकांसाठी हानिकारक ठरताना दिसते. सगळेच आपापल्या कामात व्यस्त असल्यामुळे ते कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही. त्यांच्याकडे कुटुंब वाढवण्यासाठी सुद्धा वेळ नाहीये आणि यामुळे जपानमध्ये एकटं राहण्याचा ट्रेंड वाढत चाललाय. जपानमध्ये जन्मदर सर्वात कमी होत चाललाय, तिथल्या लोकसंख्येमध्ये कमालीची घट होत चालली आहे आणि याला लुप्त होत चाललेली कुटुंब व्यवस्थाच कारणीभूत असल्याचं इथे म्हटलं जात आहे. दरम्यान येत्या काही वर्षातच तिथे कुटुंब व्यवस्थेचा ऱ्हास होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण आता या सर्व गोष्टींवर मात करण्यासाठी थोडक्यात याच एकटेपणावर उपाय म्हणून जपानमध्ये काही कंपन्यांनी एक पर्याय शोधलाय, तो म्हणजे तिथे कोणतंही नातं भाड्याने मिळतंय. आता जपानमध्ये अशी परिस्थिती उद्भवण्यासाठी कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्यात? कुटुंबातील कोणताही व्यक्ती भाडेतत्वावर मिळवण्याचा हा व्यवसाय नक्की आहे तरी काय, थोडक्यात समजून घेऊ. तर जपानमध्ये अशा काही वेबसाईट्स आहेत जिथे तुम्ही तुमच्या स्पेसिफिक रिक्वायरमेंटनुसार काही तासांसाठी गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंडला भाड्याने घेऊ शकता आणि ही पद्धत जपानी सरकारला मान्य सुद्धा आहे आणि तिथल्या सरकारद्वारे ते नियंत्रित केली जाते. अगदी कुणाला जर संपूर्ण कुटुंबच भाड्याने पाहिजे असेल तर ते सुद्धा इथे उपलब्ध आहे. पण यासाठी म्हणजे भाड्याने गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड घेण्यासाठी काही नियमांचं पालन करावं लागतं. यामध्ये व्यक्ती आपल्या भाड्याने घेतलेल्या जोडीदाराशी थेट संपर्क साधू शकत नाही. इतकंच नाही तर भाड्याने घेतलेल्या जोडीदाराचं चुंबनही तुम्ही घेऊ शकत नाही. याशिवाय तुम्ही त्यांना महागड्या भेटवस्तू सुद्धा देऊ शकत नाही. एवढंच नाही तर मुलींच्या सुरक्षेसाठी ही सेवा फक्त सकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत उपलब्ध आहे.
दरम्यान तिथे अशा अनेक वेबसाईट्स आहेत जिथे तुम्ही तुमच्या गरजेनुसार जोडीदार भाड्याने घेऊ शकता. जर तुम्ही जपानला ट्रिपला जाण्याचा विचार करत असाल आणि तुम्ही एकटे असाल आणि तुमच्यासोबत संपूर्ण देश प्रवास करण्यासाठी कोणी नसेल तर तुम्ही ही पद्धत नक्कीच वापरू शकता. पण ही भाड्याने गर्लफ्रेंड देण्याची सेवा तुम्हाला वाटते तितकी स्वस्त नाहीये. जपान टुडेमधील एका वृत्तानुसार सहा हजार येन प्रति तास या दराने गर्लफ्रेंड भाड्याने मिळते. थोडक्यात रुपयांमध्ये बघायचं झालं तर तीन ते चार हजार रुपये. सध्या ही नाती भाडेतत्व पद्धत चीन आणि जपान या देशातच सुरू आहे. पण जपान आणि चीनमध्ये सुरू असतानाच भारत सुद्धा त्यात अगदीच मागे नाही. हा सगळा प्रकार बघून मध्यंतरी गुरुग्राम इथे राहणाऱ्या दिव्या गिरी या मुलीने सुद्धा तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून कोणी सिंगल असेल आणि डेटवर जाऊ इच्छित असेल तर मला भाड्याने घेऊ शकता असं सांगितलं होतं. त्याचबरोबर बंगलोरमध्ये टॉयबॉय नावाचं एक ॲप सुरू करण्यात आलं होतं जिथे बॉयफ्रेंड रेंटने मिळतो. थोडक्यात काय तर पैशाने सगळं काही विकत घेता येऊ शकतं, अगदी कुटुंब सुद्धा हे या देशाने प्रूव्ह केलंय. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.